नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, येथे माझे कांदा लागवड सुरू आहे, त्या दृष्टीनं मी तुम्हाला पहिला व्हिडिओ तर दाखवलाच आहे, पण आता तुम्हाला मी दाखवतो आहे की जर तुम्ही बेसल डोस केला तर तुम्हाला नक्कीच त्याच्यातून उत्पादन जास्त मिळायला मदत होईल. शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही बेसल डोस काय करणार, कोणकोणते अन्नद्रव्य वापरणार हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर लगेच आपण डोसकडे वळूया. तर मी घेतलेली आहे 15-15-15 ही आरशेपचं जे खत आहे ते मी घेतलेलं आहे 100 किलो प्रति एकर. त्याच्यानंतर 90% सल्फर जे आहे ते घेतलेलं आहे प्रति एकर 3 किलो आणि सह्याद्री बायोटेकचा न्यूट्रीबेस हा जो संपूर्ण पोषण असलेला जो 53 किलोचा डोस आहे तो पण मी याबरोबर घेतलेला आहे. यामध्ये काय काय आहे आणि हे मिश्रण मी कसं बनवणार आहे हे लगेच मी तुम्हाला आता येथे दाखवतो आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. शेतकरी मित्रांनो, हा जो 15-15-15 आहे याच्यामध्ये NPK 15-15% आहे, त्याचाही फायदा आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये आपलं कांदा पिकाचं पोषण योग्य रीतीने व्हायला मदत होते. त्यानंतर हे सल्फर जे आहे ते आपल्या जमिनीचा जो वाढलेला pH आहे तो मेंटेन करण्याचं काम करतो. त्याचबरोबर उपद्रव देणाऱ्या ज्या बुरशी आहे त्या देखील कंट्रोल करण्याचं काम करतं. त्याचबरोबर आपल्या कांद्याचा हिरवेगारपणा टिकवायला मदत करतं. असे अनेक फायदे या सल्फरचे असतात, त्याच्यामुळे बुरशीनाशकच्या फवारण्या देखील कमी व्हायला मदत होते. त्यानंतर हा न्यूट्रीबेस, याच्यामध्ये 5 प्रकारचे घटक दिलेले आहेत. त्याच्यामध्ये फेरस आहे, मॅग्नेशियम सल्फेट आहे, मायकोरायझा आहे, सिलिकॉन आहे, असे संपूर्ण पोषण करणारे घटक त्यामध्ये देण्यात आलेले आहे आणि ते देखील आपल्याला प्रति एकर 53 किलोचा डोस घ्यायचा आहे. तर चला आपण तो मिक्स करूया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल की विशेषतः 90% सल्फर कसं मिक्स केलं जातं, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी येत असतात, तर त्या अडचणी तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच दूर होतील. तर चला मिक्स करूया.
अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे आपल्याला प्रति एकर पसरायचं आहे. हे दिल्यानंतर मी तुम्हाला सगळ्या गोष्टी समजावून सांगितलेल्या आहे. या पद्धतीनं कराल तर नक्की तुमचं उत्पादन वाढेल आणि तुमची प्रगती होईल. शेतकरी मित्रांनो, मला आशा आहे की मी तुम्हाला दिलेली माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. जर आवडली असेल आणि आज जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.